अपने पूरे परिवार के साथ लाल डे नाइट वाटर पार्क चले हाँ पर कैसे आसान है जलगांव में पहली बार लाल डे नाइट वाटर पार्क जलगांव सिटी से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है पर per पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करे नाइन एट नाइन जीरो डबल सेवन जीरो नाइन झूललाल वाटर पार्क एंड रिसोर्ट अनुभूति स्कूल के पीछे रोड जलगाँ पम्पे आठ होते त्यातील पन्नास कोटीचे काम मला देण्यात येणार होते ते कामं शेसआर फंडातून करण्यात येईल असं सांगण्यात आलं होतं ते त्यासाठी मी पंचवीस लाख आर टी जी एस आणि वीस लाख रुपये कॅश वी डी पाटील साहेबांना दिलेली होती मी बारा एक दोन हजार चोवीसला त्या संदर्भात एस पी साहेबांना तक्रार दिलेले सातत्याने तक्रार देऊन सातत्याने पाठपुरावा करून सुद्धा त्याच्यात मला आर्थिक गुन्हे शाखेकडून काही यश असं त्यांनी योग्य पद्धतीने तपास केल्याचं काही निदर्शनास आलं नाही त्या अनुषंगाने मी कोर्टात गेला कोर्टाने माझी मागणी मान्य करून आठही आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिलेले आहेत जान्हवी केळकर मॅडम यांच्या कोर्टाने ते आदेश दिलेले आहेत आणि एक महिन्याच्या आत नऊ तारखेला आदेश दिलेले आहेत आणि एक महिन्याच्या आत सुस्पष्ट अहवाल त्यांनी कोर्टात सादर करण्यात आला सांगितलेलं आहे रामानगर पोलीस स्टेशनला याच्यामध्ये जळगावचे व्ही डी पाटील साहेब आहेत जे सेवानिवृत्त अधीक्षक अभियंता होते बांधकामी विभागाचे माझी माहिती आयुक्त होते त्याप्रमाणे गोकुळ महाजन म्हणून अधीक्षक अभियंता आहे वाभूरला आता त्यांच्याकडे चार्ज आहे सुहास भट म्हणून एक संदिले कापाल आहे वी के जैन आहेत ललित चौधरी म्हणून एक व्ही डी पाटील यांच्यासोबत राहणारा कार्यक्रम आज आणि पंकज नेमाडे म्हणून आहेत अजून दोन संदील कपाल यांच्याविरोधात माझा गुन्हा दाखल करण्याचा आदेश दिला आहे काही नाही आता पोलिसांनी सखोल तपास करावा अटक करावी आरोपींकडून जे मी सांगितलेलं आहे त्याच्यातली वास्तविकता शोधावी इतका जर का पैसा सी एस आर दिसत असेल तर पोलिसांनी निश्चित त्याच्या खोलवर जावं प्रचंड भरपूर लोक आहेत भरपूर लोक आहेत बरेच लोक देशोधडीला लागलेले आहेत एका माणसाचं छप्पन लाखाचं घर काहीतरी गाण गेलेलं आहे विकला गेलं आहे तो पोलिसांकडे दाद मागून टाकून गेला पोलिसांनी काही त्याला उभं केलं नाही माझी पण तीच परिस्थिती होती पण मी न्यायालयात गेला त्याच्यामुळे न्यायालयाने ते ग्राह्य धरलं आणि पोलिसांना आदेश दिलेले असे खूप लोक आहेत की ज्यांनी यांनी फसवणूक केलेली आहे हेच आरोपी आहेत फक्त विडी पाटील हे हाय प्रोफाईल असल्यामुळे त्यांच्या विरोधात कोणीही जात नाही त्यांचे सर्व पक्षीय नेत्यांशी चांगले संबंध आहेत एक लाख टक्के पोलिसांवर दबावे म्हणूनच त्यांनी गुन्हा दाखल केला नाही मी सांगतो काय विठी पाटील सर्व पक्षी आहेत सकाळ दुपार संध्याकाळ चारही मोठ्या नेत्यांकडे असतात पंचेचाळीस लाखाची पसर अशी अजय बडे एक असेल पण असे अनेक आहेत तक्रार आणि भिडणारा फक्त एकमेव मी असेल आता माझा दाखल झाल्यानंतर बरेच लोक समोर येतील हो कोर्टाने सांगितले स्पष्ट आदेश दिले कोर्टाने नवतार केला की मी ज्या पद्धतीने सांगितले त्या पद्धतीने गुन्हा दाखल करण्यात यावा